विरोधकांनी सगळ्या लोकशाही संस्थांना विरोध करत बसण्यापेक्षा जनादेश स्वीकारून आत्मपरीक्षण करावं, असा सल्ला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत राज्यपालांच्या अभिभाषणावरील धन्यवाद प्रस्तावावर झालेल्या चर्चेला उत्तर देताना दिला. येत्या पाच वर्षातल्या महाराष्ट्राच्या विकासाचा आराखडाही त्यांनी मांडला.
निवडणुकीच्या निमित्तानं महाविकास आघाडीशी संबंधित अनेकांनी जनतेला जात, धर्म, पंथ यात विभागण्याचा प्रयत्न केला. मात्र जनतेनं एक है तो सेफ हे लक्षात ठेवून एकत्रित येऊन महायुतीचं सरकार आणलं, त्याबद्दल चौदा कोटी जनतेचे विनम्रपणे आभार मानतो, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. निवडणुकीचा निकाल स्वीकारता न आल्यानं विरोधकांनी चौऱ्याहत्तर लाख मतं कुठून आली असा आरोप केला. त्याचं उत्तर फडणवीस यांनी दिलं. तुमच्या फेक नरेटिव्ह फॅक्टरीला उद्ध्वस्त करत आम्ही थेट नरेटिव्हने उत्तर दिलं, असं सांगत फडणवीस यांनी वाढीव मतदानाचं गणित उलगडून सांगितलं.
अतिरिक्त चौऱ्याहत्तर लाख मतं आली कुठून? सांगतो कुठून आली. नाही नाही सांगतो सांगतो निवडणूक काय, निवडणूक आयोगाने दहा दहा सांगितलं, तुमच्या कानातच जात नाही आणि तुमच्या कानात गेलं नाही तरी चालतं. तुमच्या फेक नरेटिव्ह फॅक्टरीला उद्ध्वस्त करण्याचं काम जे आम्ही लोकसभेनंतर केलं, पुन्हा तुम्ही नव्याने फेक नरेटिव्ह फॅक्टरी सुरू केलेली आहे, ती आता उद्ध्वस्त करण्याकरता मी उभा आहे. सहा वाजेपूर्वी जेवढे लोक आतमध्ये येतात त्यांना सगळ्यांना आपण आत घेतो. आपल्याला कल्पना आहे, अनेक ठिकाणी रात्री आठ वाजेपर्यंत त्या ठिकाणी पोलिंग चालतं. पाच वाजेपर्यंतची आकडेवारी इलेक्शन कमिशन जाहीर करतं, त्याच्यानंतरची आकडेवारी ही दुसऱ्या दिवशी जाहीर होते. आणि हे आज नाही आहे, आजपर्यंतच्या प्रत्येक निवडणुकीत हे झालेलं आहे. त्यामुळे पाच वाजेपर्यंत अठ्ठावन्न पॉईंट बावीस टक्के होतं, अंतिम आकडेवारी आली सहासष्ट, म्हणजे सात पॉईंट त्र्याऐंशी टक्क्यांनी हे मतदान या कालावधीमध्ये वाढलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. याचाच अर्थ एकूण जर आपण विचार केला तर याला पर्सेंटेजमध्ये जरी आपण विभागलं तरी देखील सहा वाजेनंतरचं मतदान किती असा आपण त्याचा एक हिशोब लावू सरासरीचा, तर ते केवळ या ठिकाणी सतरा लाख आहे, सतरा लाख. त्यामुळे आपण जर पाच ते सहा या वेळातलं मतदानच गृहीत धरलं नाही आणि रोज प्रश्न विचारला पंच्याहत्तर लाख आले कुठून, पंच्याहत्तर लाख आले कुठून, कुठूनच आले नाही. जनतेने जाऊन महायुतीला मतदान केलं आणि आम्हाला निवडून आणलं.
मारकडवाडी गावातल्या मतदानावरही शंका घेतली गेली. एरवी समतोल भूमिका घेणारे ज्येष्ठ नेते शरद पवारही या अपप्रचाराला बळी पडले आणि ईव्हीएम सेट केल्याचा आरोप त्यांनी केला, असा टोला फडणवीस यांनी लगावला. याआधीही मारकडवाडी इथं अशा प्रकारचं मतदान झालं आहे, त्याची आकडेवारी त्यांनी सादर केली. युवा दलित कार्यकर्ता राम सातपुते यांनी एका गावात बावीस कोटींची कामं केली, त्यामुळे लोकांनी त्यांना मतदान केलं. त्या मतदारांना धमकावलं गेल्याचा आरोप मुख्यमंत्र्यांनी केला. त्याचे पुरावे असून अशी दादागिरी खपवून घेतली जाणार नाही, असं फडणवीस म्हणाले. ईव्हीएम म्हणजे एव्हरी वोट फॉर महाराष्ट्र आणि व्हीव्हीपॅट म्हणजे बॅलेट पेपरवर होणारं मतदान, असा युक्तिवाद त्यांनी केला.
ही एक नवीन पद्धत झाली आहे की निकाल आपल्या बाजूने लागला तर जनतेचा कौल, निकाल आपल्या बाजूने लागला तर लोकशाहीचा विजय, आणि निकाल विरोधात गेला की ईव्हीएम, इलेक्शन कमिशन, लोकशाहीचा खून. खरं म्हणजे जे संविधान घेऊन आपण फिरतो ना, एक प्रकारे या संविधानावर दाखवलेला अविश्वास आहे. या संविधानाने या ठिकाणी ज्या इन्स्टिट्यूशन्स तयार केलेल्या आहेत त्या संस्थांवर अविश्वास तयार करणं. आपण राजद्रोह राजद्रोह नेहमी म्हणतो, राजद्रोहाचा अर्थ काय आहे? सुप्रीम कोर्टाने राजद्रोहाचा अर्थ काय दिलेला आहे? राजद्रोहाचा अर्थ असा आहे की भारताच्या संविधानाने ज्या संस्था तयार केलेल्या आहेत त्या संस्थांच्या विरुद्ध जनमत तयार करणं, त्या संस्था चुकीच्या आहेत असं त्या ठिकाणी सांगणं, हा राजद्रोह सांगितलेला आहे.
ईव्हीएमवर पहिल्यांदा देशात निवडणुका झाल्या त्यावेळी मनमोहन सिंग यांचं सरकार निवडून आलं, याचं उदाहरण त्यांनी दिलं. आतापर्यंत किमान पंधरा वेळा ईव्हीएम विरोधात याचिका दाखल केल्या गेल्या, त्या सर्व न्यायालयानं फेटाळल्या असं सांगत जोपर्यंत आत्मपरीक्षण करत नाही तोपर्यंत खुल्या मनानं जनादेश स्वीकारता येणार नाही, असं फडणवीस म्हणाले. निवडणुका जिंकण्यासाठी विरोधकांनी जो स्तर गाठला तो चिंताजनक आहे. ईव्हीएम हटाव रॅलीत दहशतवाद्यांचा वकील असलेला मेहमूद प्राचा मुख्य वक्ता असणं, वोट जिहाद उलेमा संघटनेच्या सतरा मागण्या, मालेगावमधले बेहिशेबी शंभर कोटी रुपये निवडणुकीत वापरले जाण्याचं प्रकरण, निवडणुकीत परकीय हस्तक्षेप या सर्वांचा विचार व्हायला हवा, असं ते म्हणाले. आपण वैचारिक विरोधक आहोत, कोणाच्याही देशभक्तीवर शंका नाही, मात्र निवडणुकांसाठी विरोधकांनी आपला खांदा कोणाला वापरायला दिला आहे का याचा विचार व्हावा, असं ते म्हणाले.
निवडणुका जिंकण्याकरता आपण कुठल्या स्तराला चाललो आहोत? आणि एवढंच नाहीये, या देशाच्या निवडणुकांमध्ये जो परकीय हस्तक्षेप सुरू झालेला आहे याचेही पुरावे आता देशाच्या संसदेत आलेले आहेत. आपण सगळे एकमेकाच्या विचारांचे विरोधक आहोत आणि तुमच्या देशभक्तीवर माझी शंका नाही आहे, पण दुर्दैवाने आमचे विरोधक आपला खांदा कोणाला तरी बंदूक ठेवायला देत आहेत याचं मला दुःख आहे.
आपला खांद्यावर कोण बंदूक ठेवताय याचा देखील कधीतरी विचार केला पाहिजे.
काँग्रेस काळातच ज्या संघटनांना प्रमुख नक्षलवादी संघटनांची म्हणून नोंद करण्यात आली त्या शहरी नक्षलवादी संघटना आज भारत जोडोसाठी काम करतात. काठमांडूला झालेल्या बैठकीत या संघटना महाराष्ट्र सरकार उलथवून टाकण्याची योजना बनवली जाते, हे अत्यंत गंभीर आहे, असं ते म्हणाले. जनादेशावर शंका घेऊन जनतेचा अपमान करू नका, असा सल्ला त्यांनी दिला. मराठी भाषेला राजभाषेचा दर्जा पहिल्यांदा शिवरायांनी दिला होता. त्यानंतर पंतप्रधानांनी अभिजात भाषेचा दर्जा दिला असं सांगत भाषाविषयक अनेक उपक्रम राबवले जातील अशी माहिती त्यांनी दिली. महाराष्ट्र काल, आज आणि उद्याही पहिल्या क्रमांकावरच राहील अशी ग्वाही त्यांनी दिली. राज्य पहिल्या क्रमांकावर आहे याचा आनंद साजरा करण्यापेक्षा विरोधक गुजरातचा प्रचार कसा करतात याचा टोलाही त्यांनी लगावला. राज्यात आलेली गुंतवणूक आणि त्यातून होणाऱ्या रोजगार निर्मितीबद्दल त्यांनी माहिती दिली. सरकारनं दहा मोठ्या प्रकल्पांना मंजुरी दिली आहे. केवळ मुंबई पुणेच नाही तर मराठवाडा, विदर्भातही उद्योग उभारले जात आहेत. सिंचनाची कामं होत आहेत. नवे सौर ऊर्जा प्रकल्प उभारले जात आहेत. नदीजोड प्रकल्प लवकरच सुरू होणार आहे असं त्यांनी सांगितलं.